नमस्कार, माझं नाव Mitali Sahasrabudhe. मनातले विचार कवितेच्या रुपात या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. काही वेळेला असं होतं बघा, कविता पटापट सुचत जाते पण एंड काही सुचत नाही. माझ्याही बाबतीत असंच झालं. ही मी जी कविता तुमच्यापुढे सादर करणार आहे ती सुचले ॲक्च्युली 2 वर्षापूर्वी, पण त्याचा एंड केला आहे आता काही दिवसापूर्वी. कवितेचं नाव आहे मार्केट. मार्केट मार्केट हा आपला आवडीचा विषय, भाजी हवी हा मनातील आशय. मार्केटमध्ये प्रत्येकाचा वेगवेगळा गाळा, वेगवेगळ्या गाळ्यामध्ये वेगवेगळ्या पाट्या, प्रत्येक पाट्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या, भाज्यांमध्ये फळे, पालेभाज्या, फळभाज्या. प्रत्येकाचा भाजीवाला पण ठरलेला, पण अजून आलं कसं नाही कोणी भाजी घ्यायला. आपण जसं मनातलं सांगतो एकमेकांना, त्याही म्हणत असतील का मला पण घ्या ना, मला पण घ्या ना. भाजीवाल्यांबरोबर भाज्यांनाही माहीत पडत असतील का गिऱ्हाईकं. ही आली, ही मला नाही नेणार, ही आहे तऱ्हेवाईक. मेथी म्हणाली पालकाला, ही बघ, ही 150-200 ग्राम भाजी घेईल, पण मी सोडून सगळ्यांना नेईल. भोपळा म्हणाला दुधीला, आज तुला नेईल, पुढल्या आठवड्यात मला. पालक म्हणाला मेथीला, ही अख्खं मार्केट फिरेल आणि शेवटी येईल इकडे, आणि इतर भाज्यांबरोबर आपल्यालाही घेऊन जाईल तिच्याकडे. तिसरी आली, ती घेईल 1-1.5 किलो कांदा, लसूण, टोमॅटो जास्त, कारण वाटण लावून भाजी केली तरच होते ना फस्त. काकडी, टोमॅटो, गाजराची कोशिंबीर, मिरची कढीपत्त्याबरोबर हवी ना कोथिंबीर. पण हल्ली मीटिंग झाली भाज्यांची, म्हणाले नवीन तरुण तरुणी येत नाही तिकडे, जुनी खोडं दिसतात मार्केटमध्ये. नवीन कशी येतील का? कारण नवीन तंत्रज्ञानामुळे नवीन तरुण तरुणींना बास्केट मिळते घरामध्ये. नवीन तंत्रज्ञानामुळे नवीन तरुण तरुणींना बास्केट मिळते घरामध्ये. धन्यवाद. कविता कशी वाटली ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून जरूर कळवा. व्हॉट्सअपवरती पण कमेंट्स करून, व्हॉट्सअपला पण कमेंट्स करून जरूर कळवा. आपल्या रिलेटिव्ज, मित्र, नातेवाईकांना पाठवा, त्यांनाही व्हॉट्सअप आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायला जरूर कळवा. आणि कविता आवडली असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि चॅनललाही शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.